नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, RSS कसं आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. RSS नेहमीच जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारश्रेणीचा विरोध करत आलेला आहे आणि ते नेहमी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना फक्त विरोधच नाही करत, तर त्यांच्या विचारश्रेणीसोबत जे आहे नेहमी कुठल्या न कुठल्या प्रकारची छेडछाड करण्याचं काम करत असतात. गेले कित्येक दशकं जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संपविण्यासाठी त्यांच्याकडनं अनेक डाव रचले जात आहेत किंवा अनेक गोष्टी त्यांच्याकडनं केल्या जात आहेत. परंतु हे संपूर्ण घडत असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव त्यांच्याकडनं संपत नाही किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारश्रेणी देखील त्यांच्याकडनं संपत नाही. त्यामुळे आता त्यांनी काय केले तर त्यांनी थेट ठरवले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आहे आपण कसं संपवायचं किंवा यांची विचारश्रेणी आपण कशी संपवायची आणि त्यामुळे कदाचित जे आहे ते आता थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आहे आपल्या विचारश्रेणीसोबत जोडण्याचं काम करत आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे आहे हेच RSSला समर्थन देत होते असं दाखवण्याचं काम करत आहे. गेल्या काही दिवसापूर्वी एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना RSSचे मोहन भागवत यांनी त्या ठिकाणी बोलत असताना सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे आहेत आता थेट आमच्या RSSच्या शाखेमध्ये आले होते असं देखील त्यांनी आता सांगायला सुरुवात केलेली आहे. त्यासोबत गेल्या काही दिवसापूर्वी एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना मोहन भागवत यांनी असं देखील सांगण्याचा प्रयत्न केला होता की त्यांना ज्या SC आरक्षणासाठी त्यांचं समर्थन आहे, कारण त्यांना माहीत आहे बौद्ध समाज मागासवर्गीय त्यांच्या बाजूने जर ओढून घ्यायचे असेल तर आरक्षणावरती आपण बोलायला पाहिजे आणि तसं बोलून त्यांनी जे आहे त्या ठिकाणी आपल्याकडे यांना ओढण्याचा प्रयत्न केला होता. परंतु त्या ठिकाणी जे आहे बौद्ध समाज अगोदरपासूनच RSSच्या विचारश्रेणीला विरोध करतो आणि त्यामुळे बौद्ध समाज कधीच त्यांच्या दावणीला बांधला जाणार नाही हे त्यांना माहीत आहे. परंतु त्याचसोबत बौद्ध समाज जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी खूप भावनिक आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी वाटेल ते करायला तो समाज तयार होतो, म्हणून त्यांनी आता थेट मुळावर घाव घालायला सुरुवात केली. आणि काल एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना ते म्हणाले की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कधीही पाहिलेलं नाही, परंतु जेव्हाही त्यांच्याबद्दल वाचतो किंवा जेव्हाही त्यांच्या फोटोकडे पाहतो तेव्हा मला ते आपले असल्यासारखं वाटतात, असं बोलून त्यांनी पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याबाबत आता ते नेमकं काय म्हणाले आपण त्यांचं संपूर्ण स्टेटमेंट पाहूया. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
डॉक्टर साहेबांना मी पाहिलेलं नाही, ते दिवसही मी पाहिलेले नाही, पण तो ऋणानुबंध तसाच्या तसा कायम आहे. तो आपलेपणा वाटतोच, हा आपला स्वभाव आहे आपलेपणा जपण्याचा.